नमस्कार मित्रांनो, Digital Hub चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघणार आहोत RTE admission. त्यात फार बदल झालेले आहेत, तीन मोठे बदल झालेले आहेत, तर ते आपण बघणार आहोत. त्यानंतर ॲडमिशन कधी, फॉर्म कधी चालू होणार याचाही आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहोत. तर त्या सगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. RTE ॲडमिशनमध्ये पहिल्या तर बालकांचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यात प्रवर्गाचं कोणते कोणते प्रवर्ग म्हणजे दाखल होतो RTचं फॉर्म भरण्यासाठी. पहिला आहे जात सर्वगातील, म्हणजे अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, जमाती, इतर मागासवर्गीय, OBC, विशेष मागास बालिके, SBC या सर्वांना कास्ट सर्टिफिकेट असणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर दिव्यांग बालिके, त्याच्यानंतर HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालिके, त्याच्यानंतर कोविड प्रभावित बालक म्हणजे ज्यांचे पॅरेंट्सची डेथ झालेली आहे किंवा फादरची डेथ झाली किंवा मदरची डेथ झाली आहे असे मुलं आणि अनाथ मुलं, ह्या अशी 5 कॅटेगरीमध्ये डिवायडेशन झालेलं आहे. तर मग आता याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आपण ते बघणार. त्यानंतर वंचित जात सर्वांगातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे आणि बालकाचे, उत्पन्न दाखल्याची आवश्यकता नाही आहे. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, विभागीय महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र, पालकांचा, वडिलांचा बालकांच्या जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. वडील आणि जो स्टुडंट राहील त्यांना कास्ट सर्टिफिकेट पाहिजे त्यांच्या नावाची, आणि पराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही. आणि जर तुम्ही दिव्यांग मुलांसाठी विचारत असाल तर त्यांना जिल्हा शल्य चिकित्सा वैद्यकीय अधीक्षक अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40% आणि त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला ते डिसॅबिलिटी सर्टिफिकेट इथे जोडायचं आहे जर तुम्ही अपंग असाल तर. त्यानंतर HIV बाधित किंवा प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्रे, तुम्हाला जिल्हा शल्य चिकित्सा वैद्यकीय अधीक्षक अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र पाहिजे की तुम्हाला हे हे डिसीज आहे बा म्हणून. त्यानंतर कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक किंवा दोन्ही यांचे निधन 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2022 या कालावधीत कोविड प्रादुर्भावामुळे झाले असेल अशा बालकांना प्रवेशाकरता आवश्यक लागणारे कागदपत्रे.
सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले संबंधित पालकांचे मृत्यू प्रमाणपत्र लागेल, डेथ सर्टिफिकेट लागेल पॅरेंट्सचे. कोविड-19मुळे मृत्यू झालेल्या रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्र, एक सर्टिफिकेट मिळते जेव्हा ते डेथ होते त्यांची की यांची कोरोनामुळे डेथ झाली होती म्हणून. आणि सदर मृत्यू कोविड-19शी संबंधित असल्याबाबतचे प्रमाणन हे शासकीय किंवा महानगरपालिका रुग्णालय इथून त्यांचा अहवाल पाहिजे आहे. अनाथ बालिके. अनाथ बालकांना जर बालक अनाथालयात राहत नसेल तर पालक त्याचा सांभाळ करतात त्याचे हमीपत्र आवश्यक राहील. आणि अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेण्यात येऊ नयेत. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉयचा दाखला, 20, 21, 22, 23 मार्च अखेरच्या 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले, म्हणजे तुमची वार्षिक इन्कम आहे ती 1 लाखाच्या आत असली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला गृह्य धरण्यात येईल या कॅटेगरीत, नाही तर नाही. घटस्फोटित महिला पालक असेल तर न्यायालयाचा निर्णय लागेल. त्यानंतर महिला आणि बालकाचा रहिवासी पुरावा लागेल. त्यानंतर वडिलांचं आणि बालकाचं जातीचं प्रमाणपत्र लागेल आणि आईची इन्कम सर्टिफिकेट लागणार यात. त्यानंतर न्यायप्रविष्ट असल्यास घटस्फोट प्रकरणातील महिला, म्हणजे ज्यांचा घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा, त्यानंतर घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा महिलेच्या बालिकेचा रहिवासी पुरावा पाहिजे दोघांचाही. आणि बालक वंचित गटात असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र पाहिजे आणि आईचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. नंतर आहे विधवा महिला. विधवा महिला असेल तर पतीचं मृत्यूपत्र लागेल आणि विधवा महिलाच्या आणि बालकाचा रहिवासी पुरावा लागेल आणि आईचं इन्कम सर्टिफिकेट लागेल आणि वडिलांचं आणि मुलाचं कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर आधार कार्ड, वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील सर्व प्रवेशपत्र बालकांकरता आवश्यक. RTE 25% प्रवेश प्रक्रिया विद्यार्थ्यांना पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार क्रमांक मिळवण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे का? परंतु काही कारणामुळे बालक पालक आधार कार्ड सादर करू शकले नाहीत तर त्यांच्या प्रकरणात बालकाचे पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकाच्या तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सदर आधार कार्ड तात्पुरता प्रवेश दिल्यानंतर दिनांकापासून 90 दिवसाच्या आत शाळेकडे सादर करण्यात यावे. तसेच शाळेने बालकाच्या आधार कार्डची अंतर्गत 25% आधार कार्डची पडताळणी करून पूर्ण करण्यात यावा. त्यानंतर जन्मतारखेच्या पुराव्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपरिषद किंवा महानगरपालिका यांच्या आणि रुग्णालयात रजिस्टरमधील किंवा अंगणवाडी, बालवाडी रजिस्टरमधील दाखला पाहिजे. आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन. रहिवासी वास्तव्याचा पुरावा म्हणजे रेनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वाहन चालवण्याचा परवाना, वीज, टेलिफोन बिल, पाणी पट्टी, प्रॉपर्टी टॅक्स पावती, घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक लागेल. ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तर भाडेतत्वावर राहण्याचा पालकांनी भाडेकर हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणीकृत असावा. भाडेकर फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा. त्याची कालावधी 11 महिन्याचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. म्हणजे रेंट ॲग्रीमेंट असायला पाहिजे म्हणते, जर तुम्ही कुठे रेंटनी राहत असाल तर. आणि आता तीन बदल 9 फेब्रुवारी 2024च्या GRनुसार हे आहे. या नियमास महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम 2024 असे म्हणावे. महाराष्ट्र पालकांच्या मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम 2011मधील नियम 4, यापुढे सदर नियम असा उल्लेख करण्यात येईल. परंतु असे की महाराष्ट्र बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क, वंचित व दुर्बल गटातील बालकांचे इत्यादी पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग स्तरावर कमीत कमी 25% प्रवेश करण्याची पद्धत नियम 2013नुसार वंचित दुर्बल गटातील 25% प्रवेशातील ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत, अशी शाळा स्थानिक प्राधिकाऱ्याकडून निवडण्यात येणार नाही. असा हा बदल करण्यात आलेला आहे. पण हा एवढा मोठा बदल वाटत नाही. मुलांच्या एज क्रायटेरिया आहे 6 ते 14 वर्षाच्या ह्याच्यातला. आणि आता जर तुम्हाला बघायचं असेल की फॉर्म कसा भरला जातो RTE ॲडमिशनचा, तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर व्हिडिओ फॉर्म भरण्याचा नक्कीच येणार.